24 तास उलटले तरीही कराड-चिपळूण महामार्ग बंदच. महामार्ग दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू. गाड्यांच्या लांबच लांब रांगा. ट्रायलनंतरही महामार्ग सुरू होणार.
पाटण, दिनांक 17 जून. कोयना विभागात सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे कराड चिपळूण राज्यमार्गावरील वाजेगाव नजीक पुलाच्या कामाच्या ठिकाणाचा पर्यायी रस्ता पाण्यामुळे वाहून गेल्याने 24 तास उलटून गेले तरी कोकणाला जोडणारा महत्त्वपूर्ण असा कराड चिपळूण राज्यमार्ग अद्यापही बंद असल्याने या मार्गावरील वाहतूकही ठप्पच आहे.
दरम्यान कराडकडून कोकणात जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आहे. तर कोकणातून येणारी वाहतूक संगमनगर, मनेरी, नेरळे, बोरगिरी या पर्यायी महामार्गावरून वळवण्यात आलेली आहे. अद्यापही या महामार्गावरील अनेक ठिकाणाची कामे सुरू असल्याने कदाचित बुधवारी ट्रायल केल्यानंतर कराड चिपळूण महामार्गावरील वाहतूक सुरू होण्याची शक्यता प्रशासनाकडून वर्तवण्यात आली आहे. या महामार्गावरील गेल्या 24 तासानंतरही हा महामार्ग सुरळीत करण्यासाठी महामार्गाचे प्रशासन भर पावसात प्रयत्न करत आहे. वाजेगाव नजीक वाहून गेलेल्या पर्यायी रस्त्यानजीक नव्याने बांधण्यात आलेल्या पुलाच्या दोन्ही बाजूला भराव टाकून सध्या हा पूल वाहतुकीसाठी पूर्ववत करण्यात आला आहे. मात्र याच महामार्गावरील शिरळ या ठिकाणी देखील पुलाचे बांधकाम सुरू आहे. त्या ठिकाणी देखील पर्यायी मार्ग करण्यात आला आहे. तेथेही पुढील काळात धोका निर्माण होऊ नये यासाठी त्या ठिकाणी देखील डागडुगीचे काम हाती घेण्यात आले आहे. मंगळवारी पावसाने काही प्रमाणात उघडीप दिल्यानंतर संबंधित कंपनीने या मार्गावरील धोकादायक ठिकाणाच्या डागडुजीची कामे युद्ध पातळीवर हाती घेतली आहेत. जेसीबी आणि पोकलँडच्या सहाय्याने महामार्गावरील वाजेगाव, शिरळसह अन्य ठिकाणाचे रस्ते भराव तसेच ज्या ज्या ठिकाणी पावसामुळे धोका अडचणी निर्माण होण्याची शक्यता आहे अशा ठिकाणाची धोकादायक वळणे अडचणी काढून प्रशासनाकडून महामार्ग मजबूतीकरणाचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. दरम्यान चिपळूणकडून कराडकडे जाणारी वाहतूक पर्यायी मार्गाने धीम्या गतीने सुरू करण्यात आली आहे. मात्र कराडकडून चिपळूणकडे जाणारी वाहतूक पोलीस प्रशासनाने अद्याप बंद ठेवलेली आहे. त्यामुळे दोन्ही बाजूनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत.
दरम्यान बुधवारी सायंकाळपर्यंत महामार्गावरील सर्व धोकादायक अडचणी दूर करून महामार्ग सुरळीत होईल अशी शक्यता प्रशासनाकडून व्यक्त केली आहे.
आणि या महत्त्वपूर्ण आढाव्यासाठी पाटण विभाग प्रतिनिधी नितीन खैरमोडेसह रिपोर्टिंग श्रावणी देवके, पाटण, कोयना.